राज बब्बर यांचा मुलगा प्रतीक बब्बर याने व्हॅलेंटाईन डेला म्हणजेच चौदा फेब्रुवारीला प्रिया बॅनर्जी सोबत लग्न केलं. एकीकडे जग प्रेमाचा दिवस साजरा करत असतानाच हे दोघं लग्नबंधनात अडकले. दिवंगत अभिनेत्री स्मिता पाटील यांच्या घरी या दोघांनी साध्या पद्धतीने विवाह केला. मात्र राज बब्बर या सोहळ्यात दिसले नाहीत. कोण आहे प्रिया बॅनर्जी, तिची कारकीर्द काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रिया बॅनर्जी देखील चित्रपट क्षेत्राशी निगडीत आहे, तसेच स्वतः एक नावाजलेली अभिनेत्री देखील आहे. प्रियाने तेलुगू चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलंय. याशिवाय तमिळ, हिंदी चित्रपटात काम केल्यानंतर तिने टेलिव्हिजन आणि ओ टी टी मध्ये पाऊल टाकला आहे. प्रिया बॅनर्जीचा जन्म कॅनडात झाला. तिचं शिक्षणही तिथेच झालं. एका मीडिया रिपोर्टनुसार ती दोन हजार अकराच्या मिस वर्ल्ड कॅनडाची स्पर्धकही होती. प्रिया बॅनर्जी बंगाली परंपरेतील आहे. तिने दोन हजार तेरा मध्ये तेलुगू चित्रपट किसद्वारे तिच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली होती. हा एक रोमॅन्टिक आणि विनोदी चित्रपट आहे. तेलुगूमध्ये काही चित्रपट केल्यानंतर तिला संजय गुप्ता दिग्दर्शित जज्बा या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये संधी मिळाली. या चित्रपटात ऐश्वर्या राय आणि इरफान खान मुख्य भूमिकेत होते. दुर्दैवाने या चित्रपटाला अपेक्षेप्रमाणे व्यावसायिक यश मिळालं नाही. प्रिया बॅनर्जीने दोन हजार सोळा मध्ये कतरीना कैफ आणि सिद्धार्थ मल्होत्रा यांच्या बार बार देखो मध्ये भूमिका साकारली. आणखीन काही चित्रपट केल्यानंतर तिने चिथिराम पेसुथाडी टू द्वारे तमिळ चित्रपटातही हात आजमावला. तथापि ओ टी टी आणि टेलिव्हिजन क्षेत्रात प्रवेश केल्यावर बॅनर्जी यांना अधिक प्रसिद्धी मिळाली. दोन हजार तेवीस मध्ये आलेल्या नेटफ्लिक्सच्या हिट राणा नायडू या मालिकेत तिने मंदिराची ग्लॅमरस भूमिका साकारली होती. दोन हजार वीस मध्ये टाइम्स ऑफ इंडियाच्या मोस्ट डिझायरेबल वुमन लिस्टमध्ये प्रिया बावीसाव्या स्थानावर होती. गेल्या वर्षी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करून या जोडप्याने त्यांच्या नात्याची अधिकृत घोषणा केली. तोपर्यंत त्यांनी त्यांचं नातं गुपित ठेवलं होतं. तेव्हापासून या दोघांनी प्रेमाचे सोशल मीडियावरील प्रदर्शन थांबवलं नाही. प्रिया बॅनर्जी आणि प्रतीक बब्बर यांची भेट त्यांच्या मित्राद्वारे झाली. बॅनर्जी यांनी एकदा खुलासा केला होता की भेट झाल्याबरोबर ते दोघं एकमेकांशी जोडले गेले. एका मुलाखतीत प्रियाने त्यांच्या नात्याबद्दल सांगितलं होतं आणि ती म्हणाली होती की आम्ही दोघेही प्रेमाच्या गोष्टीबद्दल थोडेसे खाजगी आहोत. आम्ही लोकांसमोर फक्त कामाबद्दल बोलतो, आमच्या नात्याबद्दल बोलत नाही. मला वाटतं की ज्या क्षणी तुम्ही नात्याबद्दल बोलता तेव्हा सर्वांचं लक्ष तिथेच आणि त्या नात्यावर राहतं आणि त्यांना तुम्ही कुणाला डेट करत आहात हे जाणून घेण्याची उत्सुकता असते. म्हणून आम्ही हे नातं गुपित ठेवू इच्छित होतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.